तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना माझा खेड तालुक्याचा आमदार या नात्यानं नमस्कार. गेल्या 20 तारखेला नोव्हेंबरला आपल्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचं मतदान झालं आणि त्यानंतर 23 नोव्हेंबरला आपला निकाल लागला. आम्हाला या तालुक्याकडून फार मोठी अपेक्षा या ठिकाणी होती आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी तालुक्यातील सर्वसामान्य जनतेनं न भूतो न भविष्यती असा विजय या ठिकाणी 52,000 मताच्या अंदाजे मतानं या ठिकाणी लीड देऊन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्याचा आमदार बनवण्याचं काम सर्वसामान्य जनतेनं केलेलं आहे. त्या दिवसापासून तालुक्यातील प्रत्येकाचा आनंद मी पाहिला. आपण त्या ठिकाणी वाजत गाजत मिरवणुका पाहिल्या, चाकण, खेड, आळंदी ग्रामीण भागामध्ये लोकांचा उत्साह पाहिला. या सगळ्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर खरोखर आपण तालुक्यामध्ये निवडणूक कालावधीमध्ये अनेक आश्वासनं या ठिकाणी दिली होती. आश्वासनं म्हणण्यापेक्षा लोकांचीच मागणी होती की या तालुक्यात परिवर्तन झालं पाहिजे. ज्या व्यक्तीला आम्ही गेले 15 वर्ष 3 वेळा संधी दिली त्या व्यक्तीनं तालुक्याची महत्त्वाची कामं केलेली नाही आहेत. ग्रामीण भागातील छोट्या छोट्या कामापर्यंत हा माणूस लक्ष घालतो, कुणाच्याही सुखदुःखापर्यंत हा माणूस पोचत नाही. फक्त MIDCमध्ये यांचं कुटुंब, यांचे नातेवाईक, यांच्या कंपन्या, ठेकेदारांकडून त्रास देऊन <clears throat> टक्केवारी घेणे, मोठ्या मोठ्या आकड्यांचा विकास सांगणे, <clears throat> प्रत्यक्षात तो विकास तालुक्यात कुठंच दिसत नाही. आणि अशा परिस्थितीतून या ठिकाणी राजकीय कार्यकर्ता म्हणून आम्हीसुद्धा खेड, आळंदी, चाकण तीनच फक्त मुख्य शहरांमध्ये बघा, आजही कचऱ्याचे ढीग तसेच आहेत, आजही ड्रेनेजचं पाणी जाण्याची सोय नाही आहे, शुद्ध पाणी पुरवठा मिळत नाही आहे. या सगळ्या गोष्टी सर्वसामान्य नागरिकाला या ठिकाणी कळल्यामुळं गेल्या अनेक वर्षापासूनचा, म्हणजे मागच्या 3-4 वर्षापासून एकच म्हणणं सर्वसामान्य जनतेचं होतं की परिवर्तन करायचं आणि ते परिवर्तन जनतेनं करून दिलं. आणि त्यामुळं त्या ठिकाणी परिवर्तनाच्या माध्यमातून ज्यावेळेस आमदार म्हणून मी गेल्या रविवारी विधिमंडळाचा सदस्य म्हणून त्या ठिकाणी आपल्या तालुक्याचं नाव खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ आहे. वारकरी संप्रदायाचा पाईक मी आहे. आपली <clears throat> मराठमोळी टोपी, वारकरी संप्रदायाचं उपरणं घालून मी त्या ठिकाणी शपथ घेतली. आणि शपथ घेत असताना मी हुतात्मा शिवराम हरी राजगुरू असतील, आदरणीय बाळासाहेब ठाकरे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, सर्व साधू संतांची, पंढरीचं पांडुरंग, तुकोबाराया माऊलींचं नाव घेऊन ज्या आपल्या तालुक्यामध्ये आदिवासी समाज मोठा आहे, SC STची संख्या मोठी आहे, या सर्व बांधवांनी आपल्या माझ्या या निवडणुकीमध्ये फार मोठं मोलाचं मतदान या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं शेवटी जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी अशा पद्धतीनं या ठिकाणी मी माझी शपथ त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला. परंतु जे व्यक्तिमत्व 15 वर्ष आमच्यासारख्यांनी सुद्धा त्यांना एक एक दोन दोन वेळा मतदान केले, परंतु त्या गोष्टीची जाणीव त्यांना नाही. आणि इलेक्शन कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी माझी माळ, माझा वारकरी संप्रदाय, माझा गंध याच्यावर टीका केली, तिथपर्यंत ठीक आहे. परंतु निवडणूक कालावधीमध्ये तालुक्यातील सर्व वारकऱ्यांनी यांना जागा दाखवली की वारकरी काय असतो हे दाखवून सुद्धा त्यांच्या डोक्यात झोप येते की नाही मला माहीत नाही, परंतु कालसुद्धा त्यांचा कार्यकर्त्यांचा मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांनाशी संवाद साधणे, आपण पराभूत का झालो याची कारणं शोधणे, हे करण्यापेक्षा आपल्या स्वपक्षीयांना, युतीतील नेत्यांनाच या ठिकाणी झोडून काढण्याचं काम त्यांच्या शब्दातून केले. आणि हे करत असताना त्यांच्या डोळ्यासमोर आता नवीन आलेला आमदार म्हणून संताजी धनाजी सारखा मी सारखा पुढे दिसतोय. मी कसा निवडून आलो हे त्यांना शेवटपर्यंत कळलो नाही, परंतु या माळेनंच आणि या गंधानंच मला निवडून आणले. त्यामुळे रात्रंदिवस माळ आणि गंध त्यांच्या डोळ्यासमोर दिसतोय. म्हणून त्यांनी काल ती शपथसुद्धा एवढी काही लोकांना भावली की अनेक जिल्ह्यामध्ये अनेक अधिकाऱ्यांनी सुद्धा ती शपथ आपल्या स्टेटसला ठेवली आणि त्यामुळं यांना त्या शपथेचा पण राग आला, कारण यांना शपथ घ्यायला मिळाली नाही. आणि त्यामुळं त्यांनी काल उल्लेख केला, खोटी माळ, खोटा गंध, खोटी शपथ. पण तुम्ही स्वतःच खोटे आहात. तुम्ही स्वतः खोटे असल्यामुळं एवढा सडकून तुमचा पराभव तालुक्याने, जनतेने केलेला आहे. तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण करायचं सोडून समोरच्या उमेदवारावर म्हणण्यापेक्षा आत्ता मी पदसिद्ध या तालुक्याचा आमदार झालोय, माझ्यावर टीका करण्यात आता तुमचा काही उपयोग नाही, कारण तुम्ही आता माजी झालेला आहात.
ज्यावेळेस काल एवढी लोकं दिसली, कोणालाही एनर्जी येणार, ताकद येणार, बोलण्याची धमक येणार, पण घरी गेल्यावर, गाडीत बसल्यावर त्यांना लक्षात येते, अरे आपण तर पडलेलो आहे, माजी आहे. आणि त्यामुळे त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांचं जे दुःख आहे, जे शल्य आहे की त्यांनाच पुन्हा या ठिकाणी आमदार व्हायचं होतं. परंतु तुम्हाला आमदार म्हणून मी एक निमित्त होतो, परंतु सर्वसामान्य जनतेनं तुमचा पराभव केलेला आहे. आणि हा पराभव 4-5 हजार, 5-10 हजार मतांनी जर झाला असता तर तालुक्यातील जनतेनं थोडाफार तुम्हाला मान दिला असता, परंतु तुम्हाला पडलेल्या मतापैकी निम्म्या मतांनी, निम्म्यापेक्षाही जास्त त्यांना 98,000 मतं पडलेत आणि माझा विजयाचं लीड 52,000 आहे. म्हणजे तुमचा पराभव हा दारुण पराभव केलेला आहे. तुम्ही आता या ठिकाणी तुमच्या भविष्यासाठी तुम्हाला काय करायचे, तुमच्या कार्यकर्त्यांसाठी काय करायचे, तुम्ही माजी होऊ नये, तुम्हाला तालुक्यासाठी काही चांगलं करायचं असेल तर आमची काही अडचण नाही. तुम्ही लोकांना सांगताय आमची सत्तावर आहे, हेही पण मान्य आहे. मला ज्यावेळेस आपल्या तालुक्यानं संधी दिली त्यावेळेस मी निवडणूक काळात सुद्धा यांना अनेक प्रश्न त्या ठिकाणी विचारले. निवडणूक संपेपर्यंत यांनी एकाही प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी दिलं नाही. ती उत्तरं नाही देऊ द्या, परंतु शेवटपर्यंत हे माझ्यावर आरोपच करत राहिले. निवडणुकीच्या काळात निवडणूक लढवण्यासाठी यांच्याकडे पैसा नाही आहे तिथपर्यंत टीका ठीक होती, परंतु कालसुद्धा त्यांनी या पतसंस्थेचं एवढं, त्या पतसंस्थेचं तेवढं, यांना अजूनही जर तुम्हाला मोकळा वेळ असेल तर मी त्यावेळेसही सांगितलं शेवटच्या सभेत की यांना लईच हौस असेल तर मला आता एक PA सरकारी मिळाला आहे, इथं ग्राउंड लेवलला एक PAची गरज आहे. तुम्हाला मी सगळी माझी खाती देतो, माझे व्यवहार देतो, तुम्ही ती शोधा. परंतु हे सगळं करत असताना अजूनही याचं एवढं कर्ज, त्याचं तेवढं कर्ज, आणि तुम्हीच स्वतः सांगता की माझं निवडणूक झाली, एकाचाही कोणाचा रुपया मी ठेवलाय का? आपण त्या ठिकाणी काही कॉन्ट्रॅक्टर लोक बसलेली होती, त्यांच्याकडून 7-7% घेतलेले. इलेक्शनच्या आदल्या दिवशी सुद्धा काही कॉन्ट्रॅक्टरांनी तुमच्या घरी पैसे आणून दिलेत. तुम्हाला पैसे कसे कमी पडतील? तुम्हाला MIDCतून पैसे येत होते, स्क्रॅपचे पैसे येत होते, बदल्यांचे पैसे येत होते, रेव्हेन्यूचे पैसे येत होते, ठेकेदारांचे पैसे येत होते, तुम्ही वेगवेगळ्या मार्गाने जमीन जुमले याचं पुनर्वसनच्या याच्यातून पैसे येत होते. तुम्हाला पैशाचा स्रोतच जर एवढा आहे आणि त्यामुळं तुमचे पैसे कमी पडणारच नाही ना. माझ्यासारखा कार्यकर्ता जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट कमिटीतून काम करताना निवडणुकामध्ये 2-5 रुपये लागतात, परंतु ते करूनही मी कधी कोणाचे पैसे घेऊन राजकारण केलं नाही किंवा कोणाला बुडवलं नाही. वैयक्तिक काम करताना 2 रुपये इकडे इकडे होतात. बँकांच्या कर्जाच्या बाबतीत उलट मला त्यांना सांगायचं, या ठिकाणी राजगुरुनगर सहकारी बँकेचे संचालक स्वतः आबा आहेत. आबा निवडणूक कालावधीमध्ये निवडणूक चालू असताना सुद्धा मी 90 लाख रुपये माझं कर्ज होतं, 60 लाख रुपये निवडणूक काळात सुद्धा मी बँकेचे भरलेत. आबा, तुम्ही प्रशासनाला विचारा, हे राजगुरुनगर सहकारीचं विचारा, तिकडे आढळराव दादांचं बोलतात. एका बाजूने म्हणतात आढळराव दादांनी मला सांगितलं की 60 लाख भरून घेतले, एका बाजूने काल आढळराव दादांबद्दल बोलतात की त्या ठिकाणी तिथं अजितदादांच्या शेजारी बसतात आणि हितगुज करतात. तुम्हाला नक्की कोणाबद्दलच चांगलं नाही आहे. माझ्या व्यवहाराबद्दल बोलण्याचा तुम्हाला अजिबात राईट नाही आहे. मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. मी ही निवडणूक, माझ्याकडं तुम्ही म्हटले पैसे नाही आहेत, तरी पैसे नसले तरी मतदान माझ्या मागं होतं आणि त्या मतदानाने 52,000 मतांनी पडूनसुद्धा तुम्हाला जनाची नाही तर मनाची तरी थोडी वाटायला पाहिजे की आपल्या मागं मतदान नाही आणि आपण अजूनही या माणसाच्या पैशावर बोलतोय. मला कुठंच पैसे कमी पडले नाही. जिथं जिथं लागले तिथं तिथं पैसा मी पण कुणाचा ठेवला नाही. तिसरा मुद्दा असा की या व्यक्तीनं काल एक उल्लेख केला की यांचे भाचे MIDCत दिसतात. आता यांचे भाचे, यांचे भाऊ, यांचे पुतणे जसं काय 16 वर्ष संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीसमोरच ध्यान करून बसले होते. 16 वर्ष यांनी अख्खी MIDC लुटली, अख्खी सरकारी कार्यालय लुटली, अख्ख्या पुनर्वसनचे प्रश्न सोडवण्याऐवजी पुनर्वसनच्या जमिनी विकल्या, एजंट म्हणून काम केलं. माझी कुटुंबातली माणसंसुद्धा आणि माझ्या नात्यातली माणसं आणि ज्या पक्षातून मी निवडून आलोय या पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्तासुद्धा, तुम्ही कधी पण, आत्ता 3 आठवडे झाले निवडणूक झाली, कुठेही जाऊन विचारा, जर कोणाच्या दारात आला असला किंवा कोणाला फोन केला असला, आणि पुढेही पण जाणार नाही याची मला खात्री आहे. कारण सर्वांना एक आनंद आहे की या तालुक्यातील जनतेनं आपल्यावर विश्वास ठेवला आहे. या माणसाने MIDC लुटली म्हणून याला घरी घालवले. आता आमच्यासारख्याला अशी लुटालूट काही करायची नाही, परंतु या उद्योगनगरीमध्ये तुम्ही फक्त पैशाचा विचार, लुटायचा विचार केला, परंतु या तालुक्यात अनेक युवक बेरोजगार आहेत. आम्हाला पक्षाला, मला स्वतः आणि आम्हाला सर्वांना या ठिकाणी त्या युवकांना न्याय द्यायचा आहे, तालुक्याचे प्रश्न सोडवायचे आहेत. MIDCचा उपयोग CSRच्या माध्यमातून आम्हाला विकास कामासाठी करायचा आहे, त्यासाठी आम्ही निश्चित फोन करू, आमचा अधिकार वापरू. परंतु या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीनं दिशाभूल करून आता यांना कळायला लागले की आता आपलं इथून पुढे काय बरं नाही. यापूर्वी यांना ते साधून गेलं की दम दिला का लोक ऐकतात. तुम्ही दम विधानसभेला सुद्धा लोकांना दिला, लोकसभेला सुद्धा दिला, पण तुम्ही स्वतःच्या मार्केट कमिटीला सुद्धा लोकांना दम दिला. पडता पडता वाचले, 24 मतांनी निवडून आला हा व्यक्ती. तुम्ही माझ्या भाच्याबद्दल कोणत्या बोलता मला माहीत नाही, मला अनेक भाचे आहेत, यांना किती आहेत मला माहीत नाही, परंतु त्या ठिकाणी ही जी मंडळी निवडून आलेत, आपल्या बाजूनी ज्यांनी काम केले, त्या ठिकाणी तुम्हाला 524 का 40 मतं आहेत, ही 700 700 800 800 मतं मिळून निवडून आलेत. त्यावेळेसच तालुक्याने तुम्हाला तुमची पात्रता दाखवली होती, पण तरीसुद्धा तुमची हौस भागली नाही. तुम्ही लोकसभेच्या टायमाला पुन्हा त्या ठिकाणी लोकांना दम दिला की मतदान केलं पाहिजे. उमेदवार वेगळे, त्यांचा प्रचार, त्यांची कामं सोडायचं सोडून त्यांचेच पैसे घेऊन ते यांचं काम करायचं आणि यांचाच प्रचार केला त्यावेळेस, तरी फायदा झाला नाही. लोकसभेला 47,000 मताचं लीड खासदारांना मिळालं. यांना वाटलं की पुन्हा आपल्याला आता 5,000 कोटीचा विकास करू, गावोगावी फिरले, भूमिपूजन केली, 50 कोटीच्या कामाला 50 लोक पण नसायचे. आम्ही सगळ्या गोष्टीवर वाच ठेवून होतो. यांच्या पाठीमागे फिरणारे यांचे पदाधिकारी कोण, त्यांचे धंदे काय, कोण कसं, हे पण आम्हाला माहीत होतं. तरीसुद्धा आम्ही त्या कालावधीमध्ये ज्या गोष्टीचे कामांच्या वर्क ऑर्डर नव्हत्या त्यांचीसुद्धा भूमिपूजन केली. चाकण उपजिल्हा रुग्णालय वर्क ऑर्डर नाही, ठीक आहे, पालकमंत्री आले, आम्ही मान राखला, परंतु त्या ठिकाणी भूमिपूजन करण्याचा यांचा वर्क ऑर्डरशिवाय अधिकार नव्हता आचारसंहितेपूर्वी, परंतु यांनी दिशाभूल केली. काही कामाचे तर फक्त प्रशासकीय मान्यता होत्या, टेंडर प्रक्रिया नव्हती, भूमिपूजन केली. यांना वाटलं की मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे घ्यायचे, पत्रकारांना मोठ्या मोठ्या जाहिराती दिल्या, मोठ्या मोठ्या बातम्या लागल्या. यांना वाटायचं व विरोधी पक्षाची एकही बातमी नाही, आपले तर पानाच्या पानं भरले आहेत, बातम्या चालल्यात, आपलं खूप मोठं हे चाललंय, ते हवेत गेले. आम्ही पण पाहत होतो यांनी किती हवेत जातात, कारण जेवढं हवेत जाईन, जेवढं वर जाईन तेवढं खाली यायला वेळ लागतो, आणि जर सटकला तर आपटूनच पडतो. आणि तेच नेमकं त्यांचं गमक जे आम्हाला कळलं तसंच घडलं. हे हवेत गेले. यांनी शेवटपर्यंत 5,000 कोटीचा विकास दाखवायचं काम केलं. यांना वाटलं लोक आपले गडी आहेत. आणि मला एक कळतंय, तुम्ही पैशाचं गणित सांगता, 15 वर्ष आमदार असणाऱ्या माणसाने जर 5,000 कोटीची कामं केली होती तर मग यांना पैसे निवडणुकीमध्ये पत्रकारसुद्धा या ठिकाणी तुम्ही आहात, तुम्ही पण मतदार होते, तुम्ही पण तुमच्या डोळ्यासमोर पाहिले, पैशाचा महापूर त्या ठिकाणी पूर्णपणे प्रत्येक गावात लाखो रुपयाचा त्या ठिकाणी पडला. परंतु मतदार आम्हाला सांगत होते की पैसे घेऊ द्या, मतदान आम्ही तुम्हालाच करू, आणि नेमकं तसंच घडलं. मग एवढं तुम्ही काम केलं होतं, 15 वर्ष आमदार होते, तुम्ही अनेक लोकांची कामं केली म्हणता, परंतु तुम्हाला लोकांनी मतदान का दिलं नाही याचं आत्मपरीक्षण करण्याची त्यांची आज वेळ आहे. ते आत्मपरीक्षण करण्यापेक्षा तुम्ही सांगता की आता बाबाजी काळे तालुक्याचं वाटोळच झालं. अरे तुमचं वाटोळं लोकांनी केलंय, आता तुम्ही त्याचं आत्मपरीक्षण करा ना. मी या तालुक्याचं वाटोळं कधीच होऊ देणार नाही, मी या तालुक्याचं भलंच करीन. पण तुम्ही जर म्हणायला लागले की बाबाजी काळे तालुक्याचं वाटोळं करीन, तर तालुक्याचं न करता मी रिवर्स फिरन आणि सगळी आमची जी यंत्रणा आहे ती तुमच्या पाठीमागं लागेल, तुमची प्रकरणं उकरण्याच्या मागं लागेल. आत्ताच आम्ही आळंदीला होतो, सगळे पत्रकार बांधव ऐका, MIT कॉलेजजवळ यांचं हॉस्टेल आहे. त्या हॉस्टेलच्या त्या ठिकाणी वरचा मजला अख्खा अनधिकृत केला यांनी, शेड. तिथली लोकांना 2-2 4-4 रूम त्यांच्या भाड्याने जात होत्या. ह्या महाशयांनी स्वतःचं हॉस्टेल तिथं केलं, हॉस्टेल केलं, अनधिकृत दुसऱ्यांची कामं दाखवतात. तुमचं अनधिकृत तिथं शोधायला कोण येणार? आम्ही त्याच्या मागं लागणार आहोत. तुम्ही तिथं नळाची कनेक्शन, आजूबाजूची 26 घरं आहेत, त्यांना पाणी नाही आहे आणि यांनी डायरेक्ट 16 इंची लाईन जी आहे आपली MGPची, त्या 16 इंची लाईनमधून अनधिकृत डायरेक्ट 4 इंची कनेक्शन त्यांच्या हॉस्टेलला घेतले. मग त्या लाईनमध्ये राहणारे रहिवासी नाही का? तुम्हाला ते रहिवासी डायरेक्ट असं बोलत होते की आमच्या या सगळ्या आळीतून यांना 10 मतं सुद्धा पडली नाही. तुम्ही लोकांशी नीट वागले नाही, तुम्ही स्वार्थ पाहिला. तुम्ही त्या ठिकाणी 2 लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळत होता त्या रूमच्या माध्यमातून, तो मिळून दिला नाही. हे ते एक छोटं उदाहरण आहे. तुमचं ऑफिससुद्धा कुठे आहे आम्हाला माहिती आहे, तुमच्या ज्या शाळा झाल्या त्या कुठं झाल्या ते पण माहिती आहे, तुम्ही कशा कशा पद्धतीने तुमचं काय करताय हे पण आम्हाला माहिती आहे. तुम्ही जर अशा पद्धतीनं दुसऱ्याचं उकरून काढायला निघाले तर ही सगळी म्हणजे सर्वपक्षीय आम्ही सगळे एकत्र आहोत. प्रत्येकाने जर तुमच्या मागे एक एक प्रकरण काढून जर मागं लागले तर यांची पळताभुई थोडी होईल. परंतु आपण काय म्हणतो की आपल्याला या तालुक्याचा विकास करायचा आहे. मार्केट कमिटीच्या संदर्भात आता विजूभाऊ शिंदे त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मार्केट कमिटीचे संचालक अशोकदादा राक्षे जोपर्यंत तुमच्याबरोबर होते त्यांचा दाखला काढू लागायला दादांबरोबर ते स्वतः होते. त्यावेळेचे CCTV footage काढा, दादांबरोबर ते तहसील कार्यालयात दाखला काढून द्यायला होते. तुमच्याबरोबर होते तेव्हा दाखला बरोबर होता, तुम्हाला सोडलं दाखला लगेच खोटा निघाला. अरे कुणाला तरी हाताशी धरून काहीतरी करून, लोक एवढी दूधखोळी नाही आहेत. तुम्हाला त्या ठिकाणी सगळं कळतंय, आम्हाला पण सगळ्यांना कळतंय. तुम्हाला त्या ठिकाणी न्याय द्यायचं काम दादाला काल हायकोर्टाने त्या ठिकाणी केलेलं आहे, तरीसुद्धा तुम्हाला ते स्टे पण पचला नाही. तुम्ही काल तुमच्या याच्यात येतात की तहसीलदारचा निर्णय काय होईल, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तहसीलदारांवर किती म्हणजे काय म्हणतो आपण, प्रेशर नाही, तहसीलदारांवर किती विश्वास आहे? अरे सर्वसामान्य ज्या माणसाने तुमच्या निवडणुकीमध्ये दोन हात करून त्यांच्या 3 टर्म निवडणुकीला अशोकदादा आणि अशोकदादाची सगळी नातेवाईक, अशोकदादाची पोरांसहित सगळे तुमच्या समोर खांद्याला खांदा लावून राहिले, विसरले का तुम्ही? आणि भविष्यात तुम्हाला त्या गोष्टीचा प्रत्यय अशोकदादाचा मित्रपरिवार कुटुंबाकडून ते पाहायला मिळणार आहे. मी सांगण्याची वेगळी गरज नाही. परंतु आज पत्रकार बांधवांना ज्यावेळेस आम्ही 2015 ते 2022 या कालावधीमध्ये मार्केट कमिटीमध्ये होतो, आजही पण व्हेंटिलेटरचा घोटाळ्याचे डॉक्युमेंट तुमच्याकडे दिले, नावासहित दिले, चौकशीचा अहवाल दिला. तुमच्याकडं 3 कोटीचं कॉन्क्रीट 21% बिलो असताना ते टेंडर रद्द केलं, परत 21% आबोनी एका एजन्सीला दिलं. आम्ही निवडणुकीत जाहीर आरोप केले, पैसे गेले कुठं, त्याचं उत्तर त्यांनी दिलं नाही. मग तुम्ही याच्यात ते पण लिहायला पाहिजे होतं की निवडणूक काळात तुमच्या किंवा त्याआधी मार्केट कमिटीचे तुमच्यावर आरोप झाले आणि ते हे केलं. आज मार्केट कमिटीचे काही संचालक म्हणतात की हे पोपटपंची करतात. पोपटपंची करतात म्हणजे संचालक सगळेच निवडून आलेत, सगळेच चांगल्या मताने आलेत, प्रत्येकाला अधिकार आहे. तुमच्याकडं तुमच्या विचाराचा आमदार होता म्हणून परवानग्या मिळाल्या असं नाही, परवानग्या ह्या सगळे मिळूनच मिळालेल्या आहेत. परंतु त्यांच्यामुळं मिळाल्या, त्यांच्यामुळं मार्केट कमिटी पुढे गेली. परंतु त्यांनी केलेल्या सभापती आणि काही संचालक मंडळींनी, त्यांच्याच संचालक मंडळी आमच्याबरोबर चौकशी समितीत होते. मग ते प्रकरण इथं डाकबंगल्यावर याच ठिकाणी बसून त्यांनी झाकायचा प्रयत्न केला. पत्रकारांना आजही माझं जाहीर आव्हान आहे, चाकणला काम चालू आहे, पूर्वी कॉन्क्रीट झाले, त्याची पण चौकशी आमच्या काळात आम्ही लावली होती. इंजिनियरला बोलवा, ते कॉन्क्रीटचा थिकनेस आता मोजा आणि बिल किती दिले मग बघा. मग त्यावेळेस गेले 15 वर्षापासून हे कारभार करतात ना, मग किती पैसे आत्तापर्यंत खाली असतील याची माहिती एकदा आता हे सगळे संचालक मंडळी त्यांना बोलावणार आहे. समोरासमोर यापूर्वी झालेल्या कामाचं समोरासमोर चौकशी तालुक्याच्या शेतकऱ्यांसमोर, पत्रकारांसमोर करणार आहे.